महिलेला तिच्या पतीच्या संपत्तीमध्ये अधिकार असतो का किंवा अशा प्रकारचा हिस्सा मागता येतो का? तर मद्रास उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण न्याय निर्णय दिलेला होता, ज्याच्यामध्ये पतीने स्वतः कमवलेली जी मिळकत आहे, स्वतः कमवलेली जी प्रॉपर्टी आहे, त्याच्यामध्ये त्याची जी पत्नी आहे त्या पत्नीचाही वाटा असतो. त्या दोघांनी ती संयुक्तिक मिळवलेली मालमत्ता आहे असा न्यायनिर्णय मद्रास उच्च न्यायालयाने दिलेला होता. याच्यामध्ये कोर्टाने असंही स्पष्ट केलेलं होतं की एखादी महिला जर एखाद्या घरामध्ये काम करत असेल तर त्या घरामध्ये ती 24 तास विदाऊट पेईंग ती काम करत असते. त्या कुटुंबासाठी जे आहे ती एक प्रकारचा सपोर्ट असतो. जर अशा प्रकारे जर कोणत्या एखाद्या नोकरला जर त्या ठिकाणी ठेवलं तर त्याला जो पगार दिला जातो तो तो पगार या महिलांमुळे वाचतो. ह्या महिला संपूर्ण काम घरातलं करतात. तर अशा फायनान्शियल सपोर्टमुळे, अशा सपोर्टमुळे पतीने जर कोणत्याही प्रकारची जर मालमत्ता विकत घेतलेली असेल तर त्याच्यामध्ये त्या महिलेचा, त्याच्या पत्नीचाही तेवढाच अधिकार असतो असं कोर्टाने स्पष्ट केलेलं होतं. आता कायदा काय सांगतो? तर कायद्यामध्ये अशा प्रकारची कोणतीही प्रोव्हिजन नाहीये, परंतु जर पतीने त्याच्या मृत्यूपूर्वी जर मृत्यूपत्र केलेलं नसेल तर त्याच्या मृत्यूनंतर त्या संपत्तीमध्ये त्या पत्नीलाही हिस्सा मिळतो. मग याच्यामध्ये त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी, त्याचे मुलं, त्याची आई या सर्वांनाही हिस्सा मिळतो, त्याचप्रमाणे पत्नीलाही हिस्सा मिळतो. याच्यामध्ये जर पतीने कोणत्याही प्रकारचं जर मृत्यूपत्र केलेलं असेल तर त्या मृत्यूपत्राप्रमाणे ज्या त्या व्यक्तीला ज्याच्या नावावरती मृत्यूपत्र आहे त्याला ती संपत्ती मिळू शकते, पतीने ती स्वतः कमवलेली असेल तर. मग अशा प्रकारे मद्रास उच्च न्यायालयाने हा न्यायनिर्णय दिलेला आहे. याच्याविषयीचा आणखी भारतामध्ये कायदा नाहीये. अशाच प्रकारचे कायदेविषयक व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.